हिरो असणं वेगळं, पण लोकांच्या मनात एक कलाकार म्हणून घर करून राहणं वेगळंच. धर्मेंद्र फक्त कलाकार नाहीत, तर ते माणूस म्हणूनही तितकेच सर्वांना प्रिय होते. बॉलिवूडचा ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र गेल्या 6 दशकांपासून अधिक काळ इंडस्ट्रीत कार्यरत होते. या दिग्गज कलाकाराचा प्रवास आजही प्रेरणादायी आहे. आज आपण पाहणार आहोत धर्मेंद्र यांच्या आयुष्याचा एक छोटासा प्रवास, संघर्ष, सिनेमा आणि अमर प्रेमाने भरलेली या अभिनेत्याची स्ट्रगल स्टोरी. पंजाबमधील छोट्याशा गावातला एक मुलगा, त्याचं स्वप्न फक्त एवढंच होतं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये काहीतरी मोठं करायचंय. साधेपणा, लाजाळूपणा, मेहनत आणि जिद्द याच गुणांमुळे ते मुंबईपर्यंत आले आणि तिथूनच सुरू झाला धर्मेंद्र यांचा प्रवास. पहिली काही वर्ष संघर्षात गेली, छोटी कामं, ऑडिशन्स, पण हार न मानणारे धर्मेंद्र एका दिवसात चमकले. माहितीये कसं? ॲक्शन, कॉमेडी आणि रोमॅन्स या सर्व जॉनरमध्ये बसणारे अभिनेते म्हणजे धर्मेंद्रजी. त्यांचा ॲक्शनचा जबरदस्त अंदाज पाहून संपूर्ण देशाने त्यांना एक नाव दिलं, ते म्हणजे he man of Bollywood. Sholay, Sita और गीता, चुपके चुपके, धरमवीर, अनपढ, कटी पतंग या चित्रपटांनी धर्मेंद्र यांना फक्त स्टार नाही तर सुपरस्टार बनवलं. धर्मेंद्र स्क्रीनवर दिसले की थिएटर्समध्ये टाळ्यांचा आणि शिट्ट्यांचा वर्षाव व्हायचा आणि महिलांमध्ये त्यांच्यासाठी एक वेगळीच क्रेज असायची. बॉलिवूडमधील चर्चेत आणि सर्वात सुंदर असलेली प्रेम कहाणी म्हणजे धर्मेंद्र हेमा यांची. शोलेच्या सेटवर जमलेलं हे नातं आजही दोघांना जोडतं. त्यांचं प्रेम जितकं फिल्मी आहे तितकंच खरं देखील आहे. धर्मेंद्र फक्त स्टार नाही, ते संपूर्ण कुटुंबासाठी आधारस्तंभ होते. आज जरी ते आपल्यात नसले तरीही त्यांचं सिनेसृष्टीतील योगदान नेहमीच आपल्या सर्वांना स्मरणात राहील. जग बदललं, पिढ्या बदलल्या, पण धर्मेंद्रजी कायमच आपल्या हृदयात राहतील. धर्मेंद्रजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.